टार्गेट केलं जातंय असं काय संबंध आहे त्यांचा मग हे कोण आहेत ते स्वतःच म्हणलेत ना आणि पालकमंत्री यांनी बारा डिसेंबरला या राज्यामध्ये आर आर पाटील साहेबांचं एका स्टेटमेंटवरती ते बी त्यांना हिंदी नीट नाटकी येत नव्हती मला वाटतं त्याच्या मनात ती भावना त्यांना आराम वाटला बरं का रामशेव बंधूचं ते कोण हिरो काय का निर्माता हिंडला म्हणून विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपद गेलं आहे मुलीचे मार्क वाढवले म्हणून निलंगेकर पाटील साहेबांचं सा मंत्रिपद पा, मुख्यमंत्रीपद गेलं आर आर पाटलांचं छो बडे बडे शहरांमध्ये छोटी छोटी घटना असं काहीतरी स्टेटमेंट झालं डायरेक्ट मुंबईनं आंजनीला पाठवलं बा या बारा डिसेंबरला आपले एक्स गार्डियन कोणत्या भाषेत बोललेत तुमच्यासमोर त्या क्लिप का परत फिरवत नाहीत तुम्ही राजनामा मागला आहोत एक मिनट ऐका मी कुठं राजीनामा मागतो ते राजीनामा वगैरे ते निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करते ते काय भाषेत बोलले महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात किडनॅपिंग होत नाहीत का मर्डर खून होत नाहीत का साऱ्या देशामध्ये म्हणजे तुम्ही समर्थन देत आहे का या संतोष देशमुखच्या फोन करणाऱ्याला की तुमची लँग्वेज काय बॉडी लँग्वेज काय आहे त्यांची मग कोणतं तुम्ही पत्रकार बांधवांना माझ्या हात विनंती तुम्ही का बोलले नाही अतिशय सुंदर स्टेटमेंट आहे का ते आणि कुठून गोपीनाथ गडावरून गोपीनाथ मुंडे साहेबांची समाधी असलेले ठिकाण येते त्या समाधीच्या ठिकाणावरून जे स्टेटमेंट झालेले जरा तुमच्या पोर्टल वरती काढून टाकलंय का हाय जागेवर सगळ्या मेडिया माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती की ते स्टेटमेंट बघा ती बॅड बॉडी लँग्वेज बघा आणि त्याच्यामध्ये बी चष्मा ढकली ते स्टाईल मध्ये अहो तुम्ही कोणत्या येते वागत आहे कस असं स्टाईल चष्मा संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या याला उत्तर देताय तुम्ही मीडियाच्या समोर आणि तुमची स्टाईल काय आहे धनुभाऊ भाऊ म्हणतो मी तुम्हाला मग याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सिरियसनेस काय संतोष देशमुक्त झाला असं कुठे होत असं म्हणले ते तुमच्या याच्यावर आहे का नसलं तर टाका ना परत एकदा गोविंदजी पाया पडून विनंती आहे तुम्हाला पडू का पा पाया तुम्ही माझ्या वया माझ्यापेक्षा कमी वयाचे पाया पडतो बाबा तुमच्या हा अरे काय वागले पिस्तूल कोणाला कोणाकडे पिस्तूल आमच्या फाटो तालुक्यात काय गँग तयार झाल्या हा एक जर्मन मेड असलेले ते हे आ, त्या पवन चक्क्याच्या काय म्हणते ते वर चढवायचं मशिनरी आज किती बऱ्या फोडल्यात तिथल्या तारा किती बार्या चोरून येतील फोन चोरून येतील हे गँग सॉफ्टपूरच सगळं आकाचे सगळे आका माणसं इतकं बिभत्सवानं चित्र झाल्यावर जो माणूस अजूनही म्हणतो माझं ऑब्जेक्शन आहे धनंजय मुंडे साहेबांचं बारा ऑक्टोबरचं जे स्टेटमेंट आहे ते ऊन स्टेटमेंट आहे जे तुम्हाला गर्व झाल्याचं स्टेटमेंट आहे आणि तुम्हाला सिरियसनेस नसल्याचं स्टेटमेंट आहे संतोष देशमुखच्या म्हणून प्रकरणावरती जे त्यांचं स्टेटमेंट आहे ना ते स्टेटमेंट परत एकदा काढून फिरवा ना महाराष्ट्राच्या समोर का फिरणार तुम्ही बस चला आगा,